माईक द्या ना, माईक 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 द्या, माईक द्या.
अ, मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या गरवारे स्टेडियम येथील मत मतमोजणी केंद्रावरती आहे आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक चोवीस अ चे उमेदवार सतीश गायकवाड आणि त्यांचे समर्थक जे आहे यांनी मतमोजणीवरती अ, जे आहे आक्षेप अ, अ, नोंदवलेला आहे. अ, या ठिकाणी नारायण कुचे आमदार जे आहेत त्यांच्या बहीण या उभ्या होत्या आणि त्यांना विजयी घोषित केल्यानंतर फेर म- मतमोजणी करण्यात यावी अशी मागणी अ, गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांनी इथे केलेली आहे. अ, सतीश गायकवाड हे वंचित बहुजन आ- आघाडीचे अ, उमेदवार आहेत आणि आतमध्ये सुद्धा त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता मतमोजणी काउ- काउंटिंगच्या ठिकाणी आणि त्यानंतर आता अ, गरवारे येथील मतमोजणी केंद्रावरती बाहेर त्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये समर्थक जे आहेत ते आतमध्ये आले आणि त्यानंतर आता अ, हा सगळा प्रकार अ, या मतमोजणी केंद्रावरती सुरू आहे. आपण हे सगळं बघतोय. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शहरामध्ये दोन ठिकाणी दिवसभरामध्ये पोलिसांना लाठीचार्ज करण्याची वेळ आली होती अ, आणि त्यानंतर आता या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून अ, मोठा पोलिसांचा फौजफाटा आपण बघू शकतो. राखीव पोलीस दल सुद्धा आहे. त्याचप्रमाणे ते आपल्या समर्थकांना अ, आपण बघू शकतो की त्या समर्थकांनी ठिय्या या ठिकाणी मांडलेला आहे.
हो, मागव.
तात्या, पब्लिक भी दिखाओ, जूम आउट, जूम आउट करो.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही मागवा, तुम्ही तुम पीछे चल जाओ, पैर के.
कितने देख रहे थे?
हे घ्या ना आता, हे घ्या ना, जा ना, जा ना, समोर जा ना, तिथं जा.
हो, घेतो ना, ते काय, ते काय, तिकडं.
घ्या त्यांना बस.
लेडीज आहे, लेडीज आहे, उभा आम्ही हजार लोक बघू लागले, लेडीज आहेत.
घ्या ना. घ्या, बघायसाठीच घ्या.
हा भाऊ बोला. बंदोबस्त दिखत आहे, बंदोबस्त.
हम्म. अ, आपण बघतोय की गेल्या काही वेळापासून या ठिकाणी गोंधळ सुरू होता आणि रिकाउंटिंग करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. अ, त्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप केला, निवडणूक अधिकाऱ्यांनी सुद्धा अ, यामध्ये जे आहे दखल घेतली आणि त्यानंतर जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सतीश गायकवाड होते, प्रभाग क्रमांक चोवीस अ मधून उभे असलेले, अ, यांनी जे आहे कायदेशीररित्या पुढे जाण्याचं अ, जे आहे हे अ, त्यांच्या समर्थकांना समजूत घातली आणि त्यानंतर ते आता या मतदान केंद्रावरून गेलेले आहेत. मात्र तरी देखील मोठा आणि तगडा पोलिसांचा फौज फाटा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. कॅमेरामन महेश पवारसह अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर, लोकमत.